नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर चिंचपाडा गावाजवळ आज सायंकाळी 6च्या सुमारास भरधाव वेगातील अज्ञात वाहनानं रिक्षा क्रमांक GJ 05 CV 1310ला धडक दिली. या अपघातात रिक्षामधील महिलेची प्रकृती गंभीर असून तीन जण जखमी आहेत. जखमींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार उदना गावातील निखिल अशोक पाटील हे आपल्या मूळ गावी वासखेडी येथे जवळच्या कार्यक्रमासाठी आले होते. 13 फेब्रुवारी रोजी उधना गावी परतत असताना धुळे राष्ट्रीय महामार्गावर चिंचपाडा गावाजवळ सायंकाळी 6च्या सुमारास अज्ञात वाहनानं त्यांच्या रिक्षाला धडक दिली. या अपघातात रिक्षामधील निखिल अशोक पाटील वय 38 वर्ष, संगीता दिनेश पाटील वय 35 वर्ष, भारती अशोक पाटील वय 50 वर्ष, कार्तिक दिनेश पाटील वय 8 वर्ष हे जखमी झाले आहेत. जखमींमध्ये संगीता दिनेश पाटील या महिलेची प्रकृती गंभीर असून त्यांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयातून प्राथमिक उपचार करून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठविण्यात आलंय. उर्वरित जखमींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
फोर व्हीलर वाला उन्हा फोर व्हीलर वाला ठोकी तिथं.
कुठे?
आई आडे आप.
चिचपाडाजवळ?
चिचपाडा.
तुम्ही कुठला आहेत?
सुरत ना.
आणि कुठे चालना होतात?
सुरत जायला दूध.
आणि इबा कुठे द्यायला होतात?
आडे वासखेडी आलो होतो. जाविले, पूर्ण जाविले.
असं का? आणि कोणत्या गाडीने ठोकं?
फोर व्हीलर वालाने.
फोर व्हीलर. तुमले समजलं नाही का?
अरे आता आम्ही जेवतो होतो रप होना बागीच गाडी आमनी फास्ट में आमनी बडी फॅमिली होती.
कितला दिवस लागेल?
गण तीन चार जण लागेल.
तुम्ही रिक्षा चालवता?
हा.
काय नाव तुमचं?
नितीन अशोक पाटील.
उदना?
उदना यार्ड, निलगिरी सर्कल.